पेण पोलिसांची उत्तम कामगिरी, सराईत गुन्हेगार अटक. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पेणमधील ठाकूर कॉम्प्लेक्स, चिंचपाडा रोड, सरकारी हॉस्पिटलच्या मागे पेण येथील बिल्डिंगमधील तळमजल्यावर सरस्वती पंचधातूची मूर्ती एका अज्ञात इसमांनी चोरी करून नेली, अशी तक्रार पेण पोलीस ठाणे येथे देण्यात आली. तक्रारीनुसार पेण पोलिसांनी सापळा रचून गुन्हेगाराला अटक करण्यात आली व त्याच्याकडून मूर्ती हस्तगत करण्यात आली. सराईत गुन्हेगारावर अनेक गुन्हे आहेत असं दाखवण्यात आलं आहे. सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संदीप बागुल, पेण पोलीस स्टेशन यांच्या सूचनेनुसार गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अधिकारी व अंमलदार हे करीत आहेत. गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे पोसई समद बेग, सहफौजदार राजेश पाटील, पोलीस हवालदार दहा एक्केचाळीस राजेंद्र भोईनर, आठशे त्र्याहत्तर संतोष जाधव, आठशे एकसष्ट प्रकाश कोकरे, पंधराशे अडुसष्ट अजिंक्य म्हात्रे, चौदाशे चोवीस सुशांत भोईर, आठशे पंच्याऐंशी सचिन वासकोटी, अकराशे अठ्ठेचाळीस पाटील, तेवीस एकोणीस अमोल म्हात्रे, पोलीस शिपाई एकोणीस एकावन्न गोविंद तलवारे, पोलीस शिपाई बारा एक्केचाळीस शिंगाडे यांनी केलेला आहे.
आज आपण ठाकूर सरांकडे आलेलो आहोत. अ, ठाकूर सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या घरी जी चोरी चोरी झाली होती अ, ती कशा पद्धतीत झाली आणि अ, कधी झाली?
हा, आपल्याकडे अ, जी सरस्वतीची मूर्ती तळमजल्याला स्थित केलेली होती, गेल्या बावीस वर्षापासून ती आम्ही स्थापित केलेली आहे. ती सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा ते साडेतीनच्या दरम्यान चोरीस गेली आणि त्या अज्ञात चोराने चोरली अशी आम्हाला फक्त अ, अल्पसं क- कल्पना होती.
अ, अ, सर, तो माणूस तुमच्याकडे कधी आला होता का?
नाही, त्या माणसाचा कधी संबंध नाही, परंतु दोन दिवसापूर्वी तो इथे टेहळणी करून गेला होता असं थोडं निदर्शनास आलं.
मग अ, म्हणजे हे तुम्हाला कधी समजलं की मग मूर्ती आपली चोरीला गेली?
आम्हाला ऍक्च्युअली साडेतीन वाजता हे लक्षात आलं की खाली मूर्ती नाहीये म्हणून.
अ, पेण पोलिसांनी त्याला पकडलंय आणि तो आता जेलमध्ये आहे.
हम्म.
अ, तर पोलिसांच्या बद्दल तुम्ही काय सांगाल?
पोलिसांनी ते उत्तम कार्य केलंय. अगदी दोन दिवसाच्या आत ती मूर्त शोधण्यास त्यांना यश आलं आहे. त्यांच्या या कार्याबद्दल खरोखरच त्यांना मी धन्यवाद देतो. बागुल साहेब, पुन्हा अं, बेग साहेब आणि त्यांची जी गुन्हे अन्वेषण विभागाची जी टीम आहे ती अतिशय उत्तम आहे. त्यांनी खरोखरच कार्य मोठं उल्लेखनीय केलेलं आहे. मी त्यांना धन्यवाद देतो.
अ, सर, अजून काय घरातून काय वस्तू वगैरे काही चोरी गेल्यात का आता?
नाही, कोणत्याही वस्तू आणखी चोरीस गेलेल्या नाही.
त्यांनी काय कुठं असं येऊन पाहणी करून काय असं परत काय असं काही केलेलं दिसत दिसतंय?
नाही, पुन्हा असं काही नाही मिळत.
म्हणजे तो पहिल्यांदाच आला असं वाटतंय.
हो, पहिल्यांदाच.
त्यांनी म्हणजे अगोदर येऊन फेऱ्या मारून काहीतरी बघून गेला असणार आणि मग तो अं, कोणतरी अं, आपलं क्लासेस चालू असणार आणि मग त्याच्यानंतर तो येऊन मग ही कामगिरी केली.
हा, करून गेलाय.
हा. तर त्या चोराला तुम्ही काय असं बघितलं का प्रत्यक्षात?
नाही, कधी बघितलेलं नाही मी, परंतु दोन दिवस अगोदर तो समोरच्या कन्स्ट्रक्शन मध्ये येऊन गेला होता. त्याच्याबरोबर आणखी एक जण होता. तेवढं आमच्या लक्षात फक्त येतो, तेवढं आम्ही काही निरखून पाहिलं नव्हतं.
बरं, त्याच्यावर काहीतरी गुन्हे पण अजून आहेत चोरीचे असं पण सांगितलं जातंय.
हा, पोलिसांमार्फत कळलंय की त्याच्यावर आणखी भरपूर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.